आपलीच संगीताताई वानखेडे. या बोलू. कसे आहात सर्व? बरे आहात ना? असायलाच पाहिजे. निकिता ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? लाईक करून या, लाईक करून या, लाईक करून या. स्वामीराज, श्री स्वामी समर्थ. जय श्री ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आकांक्षा कशी बच्चा? राजेंद्र दादा नमस्कार. शिवानी ताई नमस्कार. ओ thank you so much, miss you too, miss you too Shivani ताई. वैशू कशी आहेस बच्चा? अक्षू हाय ताई, लेट आज खूप. हो जेवण झाले, लेट आले आज खूप. तब्येत ठीक आहे. जय श्री ताई, साष्टांग नमस्कार. <laughs> केदार दादा तुम्हाला पण. मी ठीक आहे आई, तू कशी आहेस? मी छान आहे बच्चा. सांगू ताई काय झालं आज? नाही नाही स्वामीराज, नाराज वगैरे काही नाही हो. तुझ्या तिथू बिग बॉस बघतायत. <laughs> तुला माहिती आहे ना त्या बिग बॉसचं फार वेळ आहे दोघींना पण. राजेंद्र दादा नमस्कार, जय श्रीराम. हिरा बोरसे लाईक करा, लाईक करा, लाईक करा. आज सकाळची आहे ना, म्हणजे मला नेहमीच आवडती आहे वपूंची ती कविता, मी सिंधुताई या पिक्चरमध्ये जिचं चित्रीकरण ज्या कवितेचं माईंवर केलेलं होतं, सो मला फार आवडते. आज मी लाईन पण थंबनेलला त्याच टाकलेल्या आहेत. सत रहा नेहमी आम्हाला आनंद. Thank you so much Kedar दादा. अगदी तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आहेत, दुवा आहे माझ्यासोबत. देव मला नेहमी हसत ठेवेल अपेक्षा करते. वैशू ताई काय बोलते वैशू? भारी आहे. तुम्ही कसे आहे? रडताना व्हिडिओ बघून नाही चांगलं वाटतं. ओके प्लीज राजकारण हा विषय घेऊ नका. यस यस बिलकुल. आमचं घर बिग बॉस हाऊसपेक्षा कमी नाही आहे म्हणून मला गरजच नाही. <laughs> अरे वा, जय जगदंबाताई. ईश्वर कोसाळे सो माईंचे जी कविता आहे ना, त्यांच्या पिक्चरमध्ये चित्रीकरण केलेलं आहे माईंवर त्या कवितेचं, की इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. मला फार आवडती ही कविता बघा, फार असं वाटतं त्यातला एक आणि एक शब्द फक्त माझ्यासाठी लिहिलेला आहे वपुंनी. एक आणि एक वाक्य आहे ना माझ्या जीवनाशी एवढं निगडीत आहे ना, ते एवढं तंतोतंत ते मिळतं जुळतं आहे ना, की ज्या वेळेला ती कविता वाचते ना त्यातलं एक आणि एक अक्षर असं वाटतं तो फक्त माझ्यासाठी लिहिलेला आहे. ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही. कसले भारी शब्द आहे बघा ना. मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वनवन केली, घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वनवन केली, जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. मी एकटीच त्या रात्री आशेने तेवत होते, मी एकटीच त्या रात्री आशेने तेवत होते, मी विझले तेव्हा सारे आकाश निखळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. कसलं यार, काय ना वपुंनी काय लिहिलंय ना ते, अगदी खरं सांगते मी की बघा ना, ही दुनिया पाषाणाची बोलून बदललेली नाही. प्रत्येक वेळेला लोक मला बोलायला सांगतायत मला, ताई या विषयावर बोला, ताई त्या विषयावर बोला, तुम्ही बोलल्याच पाहिजेत. आणि ज्या वेळेला मी बोलते मला त्रास होतो, ज्या वेळेला नेटकरी मला त्रास देत आहेत त्यावेळेला आम्ही थोडी ना बोललो होतो. म्हणजे ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही. मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते. बघा ना किती किती अगदी मला सूट होतंय ना, किती. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली. खरंच माझं घर शोधण्यासाठी मी खरंच वणवण करते हो, परंतु ज्या दारामध्ये जाऊन उभी राहते ना तो दरवाजा अगोदरच उखळलेलाच असतो. लोक माझ्याकडे आहे ना त्यांचं खरकटच धुवायला येत आहेत आणि मीही मदत करते त्यांना की चल देवाने कदाचित माझा जन्मच तेवढ्यासाठी, मी तेवढ्याचसाठी जन्माला आली असेल, मरू दे हरकत नाही. अगदी काहीही संबंध नसताना निस्वार्थ भावनेने त्यांना सपोर्ट करते, स्वतःला बदनाम करून घेते त्यांच्यासाठी.
जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. जो दरवाजा मला उघडा दिसलाय ना, तो ऑलरेडी निखळलेलाच होता हो, निघलेलाच होता तो. आणि शेवटचं जे वाक्य आहे ना, मी एकटीच त्या रात्री आशेने तेवत होते. किती सुंदर ना. वाट बघते मी त्या दिवसाची, कारण काय जबाबदाऱ्यांपासून पळ काढता येत नाही हो मला. पण ज्या वेळेला मी जबाबदाऱ्या पूर्ण करेल ना, रडायचं नाही, माझ्या अक्षूने सांगितलंय मला, पण येतं यार रडायला मला. सॉरी अक्षू, सॉरी बच्चा, सॉरी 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 Akshu, खरंच सॉरी. तुकाराम महाराजांचा अभंग मला पूर्ण नाही येत, पण काही ओळी मला. नाही रे नाही कुणाचे कोणी, खरे ना. असं सॅड सॅड असं नाही, सॅड नाही आहे, सत्यता आहे ती. संत महात्म्यांनी अगदी सत्य लिहून ठेवलेलं आहे, आपण त्याच्यावर विचार करत नाही. Yes yes yes. Roshan Hire Malegaonkar नाही. <laughs> <laughs> आकांक्षा गप ग. कार्टी लय बेकार आहे. होय ना. चल येतो. घे बरं ऑर्डर, ती कुठून मिळणार आहे? कुठून मिळणार आहे ती ऑर्डर नक्की घे, करूयात आपण. नाही रे नाही कुणाचे कोणी. बहिणाबाईंची ती कविता आठवते बघा. लाईक करा रे, लाईक करा ना, असं नका ना करू. माणूस माणूस मतलबी रे माणसा, माणूस माणूस मतलबी रे माणसा, पैशासाठी झाला, पैशासाठी झाला माणसाचा रे काणोसा. माणूस माणूस मतलबी रे माणसा. बहिणाबाईंनी लिहिलेली कविता किती छान आहे ना, बघा ना. येस रोशन हिरे, मी स्ट्रॉंग आहे, आहेच आहे, पण तेवढीच प्रेमळ पण आहे रे. लवकर अश्रू येतात. येस येस समीक्षाताई, तुम्ही असे का विचारले की मी मॅरिड आहे का? का हो समीक्षाताई, माझं बाळ अजून मॅरिड नाही आहे, अजून तिला शिकायचं आहे, अजून खूप काही करायचं आहे. त्याच्यानंतर मी मला जावई शोधणार आहे छानसा. माझी लेक मला सांगणार आहे, मम्मा आता मुलगा शोध, मग मी त्यावेळेला शोधणार आहे. श्री स्वामी समर्थ. जितू पाटील दादा, माणसा परिसभर गोठ्यातील जनावर. अगदी बरोबर जयश्री पाटील ताई, अगदी बरोबर. उन्नती खूप दिवसानंतर. हाय मावशी, खूप दिवसांनी आली. I hope <laughs> तुम्हाला आहे. येस येस, आणि रडू नकोस, we are with you. Prachi पिल्लू, येस येस, बिलकुल बिलकुल. त्यांना माझी गरज आहे, तुम्हा लोकांना माझी गरज आहे, त्यामुळे यस नक्कीच. उठ म्हटलं तर उठला पाहिजेत आणि बस म्हटलं तर बसला पाहिजेत असा <laughs> नको ग बाई, मला नाही आवडणार असा जावई. माणसाने कसं माणसासारखंच जगावं अगं. पुरुष म्हणून जन्माला आलाय ना. हे बघ, मी म्हणत नाहीये की बाबा माणसाने कामं करू नयेत किंवा स्त्रियांनीच कामं केली पाहिजे, अजिबात नाही. आपण हॉटेलमध्ये गेलो तर तिथे मला वाटतं प्रत्येक हॉटेलमध्ये 99% कुक हे जेंट्स आहेत, बरोबर ना? 99%.
जे वेटर आहेत ते जेंट्स आहेत हॉटेलमध्ये. परंतु घरामध्ये मला काय म्हणायचं नाही, देवाने ते कार्य आपल्याकडे सोपवलेलं आहे. अगदी देवदूतांपासनं परंपरा चालत आलेली आहे. त्यामुळं काही गोष्टी आपण जपल्या पाहिजेत बाळा. अजिबात नको नवऱ्याला भांडे घास, कपडे धु, हे चल हट, अजिबात नाही. फालतू कामपणा आपला अजिबात नाही करायचा, बिलकुल नाही. ती कामं स्त्रीची आहे. यस, मला कोणी काही म्हण, हां, ती ज्या वेळेला आजारी असेल ना त्यावेळेला नवऱ्याचं कर्तव्य आहे, त्याने ते केलंच पाहिजे वेळेअभावी. परंतु 50% आरक्षण मिळालं महिलांना, म्हणून त्यांनी पण भांडे घासावे आणि मी धुवावेत, हे आपल्याला पटणार नाही बाबा. हो, मी अजून 18 वर्षाचीच आहे समीक्षाताई. यस, बंड्याला दाखवा, बंड्या बाहेर आहे. अश्विनी ताई नक्की दाखवेल थोड्या वेळाने. खूपच लहान आहे मग आकांक्षा. हो, जय महाराष्ट्र संदीप दादा, जेवण झालं. जितू पाटील दादा. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला.